कार्यक्रम होते. कार्यक्रम म्हणजे मोठी सभाच Dhondipura जाम करणारी झाली आणि गुरखुदे, मुंडे, क्षीरसागर असं त्रिवेणी संगम मला वाटतं पहिल्यांदाच धोंडीपुऱ्यात दिसतोय. बऱ्याच वेळा आमने सामनेच होतो आपण, पण मतभेद जरी असले तरी मनभेद नव्हते कधी. एका खेळीमेळीच्या वातावरणात याच्या आधीच्या निवडणुका पार पडल्यात आणि आज परिस्थितीमुळं अनेक यातना झेलून मागच्या 10-11 महिन्याच्या स्वाभिमान टिकवण्यासाठी मी आणि माझी सर्व टीम ही आदरणीय लोकनेत्या नामदार पंकजाताईंच्या आश्रयाला आलो आणि ताईंनी मोठ्या मनानं ही सगळी टीम भारतीय जनता पक्षामध्ये सामील करून घेतली आणि एक चांगला संच आता जुन्या नव्यांना सोबत घेण्याचं काम, कुठं थोडीफार नाराजी इकडं तिकडं झालंय ताई, पण 90% व्यवस्थित आपण भारतीय जनता पक्षाची ही सगळी फळी बसवली आणि सर्वांनाच आनंद आहे की एक दिलाने आपण सर्व आता काम करतोय. आजचं ताईंचं मार्गदर्शन हे प्रमुख असल्यामुळे मी काय फार वेळ घेणार नाही. आजचे आपले सर्व उमेदवार नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर ज्योती घुमरे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रभाग 6चे उमेदवार श्वेता जितेंद्र जाधव, त्यांच्या समवेत सुबोधजी ठिगळे, नंबर 7चे उमेदवार भाग्यश्री देशपांडे आणि जगदीशजी गुरखुदे, प्रभाग 8चे उमेदवार राहुलजी गुरखुदे आणि संध्याजी राजपूत आणि 17 मधील उमेदवार विशालजी राऊत आणि अनिता वडमारे, हे सर्व उमेदवार हे कमळ या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. यांना सर्वांना आपली आशीर्वाद आणि साथ ही लागणार आहे. आता ज्यांनी मार्गदर्शन केलं जिल्ह्याचे अध्यक्ष शंकरजी देशमुख, कार्यक्रमासाठी शहराध्यक्ष अशोकजी लोढा यांची उपस्थिती आहे, सर्जेराव तात्या, नवनाथ अण्णा, सर्व प्रमुख भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी कार्यक्रमासाठी ज्यांनी मेहनत घेतली आहे, प्रशांतजी कुलकर्णी, परशुराम शेख अय्यास, गणेश गुरखुदे, अशोक नरवडे, राजू शेख, सोनू शेनकुडे, देशू थिगळे, राजेंद्रजी झवेरी, बाळासाहेबजी आंबेकर, सर्व या ठिकाणी उपस्थित मंचावरील सर्व सन्माननीय पदाधिकारी, समोर उपस्थित मोठ्या संख्येने महिला भगिनी सर्व समाजाच्या या ठिकाणी उपस्थित आहेत, वडीलधारी मंडळी आहे. तसा हा भाजपावर प्रेम करणारा भाग आहे, बरोबर आहे का? हा गमछा बरा वाटत असेल तुम्हाला माझ्या अंगावर. कामं अनेक या भागात झालेत. मला वाटतंय प्रभागाचे आणि आसपासचे जर विकास कामं आपण मोजायला गेले तर वेळ पुरणार नाही, तरी प्रमुख कामं या भागातील सोनार गल्ली, जी sarafa line होती जुनी, अतिशय बारीक गल्ली होती, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, त्याचं वाईडनिंग करून तिथं सिमेंट रस्ता चांगला झाला. मुख्य धोंडीपुऱ्याचा रस्ता हा फार बारीक होता, अतिक्रमण होतं, काही जुन्या बिल्डिंग होत्या आणि ते वाढत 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 इतका बारीक रस्ता झाला की आता फोर व्हीलर जशा जशा लोकांकडे टू व्हीलर फोर व्हीलर वाढल्या तसं हे मार्केट संपत चाललं होतं. तत्कालीन जिल्हाधिकारी केंद्रेकर साहेबांच्या माध्यमातून आपला सर्वांचा पुढाकार तुम्ही सर्वांनी घेतला आणि रोड वाईडनिंग करू शकलो आपण, हे मार्केट वाचवू शकलो, नाही तर हे मार्केट धोंडीपुऱ्याचं ऐतिहासिक मार्केट उठून सगळं बाहेर गेलं असतं. आज रस्ता मोठा झालेला आहे, त्याला सिमेंट कॉन्क्रिटीकरणाची गरज आहे. नगरोत्थान 3 मध्ये हा प्रस्तावित आहे आणि ताईंना मी याच्या आधी सुद्धा विनंती केली, फडणवीस साहेब येत आहेत, नगरोत्थान 3 मंजूर झाला तर हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा होईल आणि जी कनेक्टिव्हिटी या भागाची झालेली आहे, फक्त हाच रस्ता पेंडिंग आहे, तो सुद्धा चौकापासून ते बलभीम चौकापर्यंत, त्याच्या पलीकडे नगरोत्थानचा रस्ता झालाय, सुभाष रोड पूर्ण झालेला आहे, आपल्याला अझीजपुरा भाग पूर्ण झालाय आणि बीडची कनेक्टिव्हिटी तशी 80-90% सिमेंट रोडची झाली. लहान लहान रस्ते, मग चौरे गल्ली असेल, ठिगळे गल्ली, कोतवाल गल्ली, झवेरी गल्ली, चून गल्ली, कबाड गल्ली, लोहार गल्ली, पुत्रेश्वर मंदिराचा परिसर, बुंदेलपुरा सिटी पोलीस स्टेशन आणि आसपास आता सगळ्याच भागामध्ये सिमेंट रस्ते झालेले आहेत, कुठेही राहिलेले नाही. एका दुक्का रस्ता सोडला, आता पात्रोड गल्लीतले 2-3 लहान गल्ल्या सोडल्या तर बाकी सगळे सिमेंट रस्ते झालेत का नाही? सिमेंट रस्ते पूर्ण परिसरामध्ये का कुठं सुटलंय काही? झालेत ना? तुमचं समाधान आहे का नाही? या भागात नाविन्यपूर्ण काम हे जगदीशजी गुरखुदे आणि त्यांच्या टीम, मला वाटतं राजकुमारजी जैन यांच्या सोबतीनं त्यांच्या टीमनी लायब्ररीज वाचकांसाठी पेपर्स ठेवणं, अंडरग्राऊंड ड्रेनेज छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये करून घेणं, त्याला पेवर ब्लॉक टाकणं, रिपेअर काम असलं तर लगेच पेवर काढून रिपेअर होईल अशा पद्धतीचं काम, वेगवेगळे जे मेसेजेस आहेत ते मी स्वतः त्यांचं काम सगळं फिरून पाहिलेलं आहे. प्रतिवर्षी सामाजिक उपक्रम वेगवेगळे त्यांच्यामार्फत घेतले जातात, देवीचे कार्यक्रम होतात, अन्नपूर्णा देवीचे. यासोबतच आपण वेगवेगळ्या ठिकाणी सभागृहाचे काम, आता नुकतंच गवळी समाजाला आपण आमचे गुरखुदे आहेत ते इथे राहुल, त्यांच्याकडे मागच्या DPC मध्ये काम केलं होतं, ते पूर्णत्वास झालेले. असे एक नाही अनेक काम आहेत जे विचारतात 35 वर्ष काय झालं, 35 वर्ष काय झालं. इथं 3500 कामं बीड शहरातले मी सांगू शकतो की जे पूर्णत्वास गेले. या भागात जे उर्वरित काम आहेत मला वाटतं त्याच्यात हा मुख्य रस्ता आपल्याला सिमेंट कॉन्क्रिटीकरण करायचं आहे. प्रभाग 8 मध्ये अक्षय आशीर्वाद कॉलनी तिथले काही कामं रस्त्याचे राहिलेत, ते आपल्याला येणाऱ्या काळात घ्यायचेत. अजून ही कनेक्टिव्हिटी रस्त्याची पूर्ण झाली की आता मोठे मोठे कामं मोठ्या पक्षात आल्यामुळं आशा वाढल्यात, आकांक्षा वाढल्यात आपल्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या आणि बीडच्या जनतेचा. रेल्वे आता आली, पुढे ती सुपरफास्ट व्हावी, जलद गतीने मुंबईपर्यंत आपल्याला जाता यावं, यासाठी आम्हाला ताई आणि राज्य केंद्र सरकारमार्फत येणाऱ्या काळात प्रयत्न करायचे. रस्ते झालेत, हायवेजनी कनेक्ट झाले बीड. आता इथून संभाजीनगरला जायला 4-4 तास लागायचे, कंटाळा यायचा, जावं वाटत नव्हतं. पण आता आपल्या पुढाकारानं नॅशनल हायवे अथॉरिटीकडनं जेव्हा रस्ता झालाय, 1.5 तासाच्या आत आता आपण एअरपोर्टला पोहोचतो इथून. एवढा चांगला रस्ता झालाय. तसाच येणाऱ्या काळात रस्त्याची ही जी कनेक्टिव्हिटी, रेल्वेची कनेक्टिव्हिटी, एअरपोर्टचं काम बीडला सुरू होत असेल तर नक्कीच आमच्याकडच्या या तरुणांना काही ना काही उद्योग भेटेल. मोठी MIDC आता प्रस्तावित आहे बीडला, पण बीड आपलं पुढं जात आहे. पण कुठंतरी सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न काही मंडळींकडे इथं जाणीवपूर्वक केला जातो. आणि तिकीट वाटपादरम्यान आपण सोशल इंजिनिअरिंगचा असा प्रयोग केलाय की जेणेकरून समाज आपल्याला जोडता येईल, सगळे समाज एकत्रित करता येईल. फक्त आमच्याकडं बीड शहरात मुस्लिम समाजात अजून कमळ चिन्हा पुढलं बटन दाबण्यासाठी काय धाडस अजून होत नाही. ताई अल्पसंख्याक समाज परळीला कमळाचं बटन दाबेल, गेवराईला दाबेल, आष्टीला दाबेल, पण बीड शहरात अजून आता सुरुवात आपण केली. आमचे सय्यद मुस्तफा हे 13 नंबर प्रभागातून कमळ चिन्हावर यावेळेस निवडून येणार आहे आणि पुढच्या वेळेस आपल्याला मुस्लिम समाजातून जास्तीत जास्त लोक हे कमळ चिन्हावर आम्ही निवडून आणणार आहे. पण ताईंनी जो मार्ग दाखवलाय तो काय एका जातीचा एका धर्माचा नाहीये, सर्व समावेशक हे स्वर्गीय मुंडे साहेबांपासूनच त्यांचंही राजकारण आहे, काकूंपासूनच आमचं सुद्धा राजकारण आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात हे सर्व लोक आपल्याला एका छताखाली आणणं आहे आणि ते भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रवादापुढं आपल्याला सर्वांना त्याच्यात सामील करून घेणे. आज बीड शहरावर बाहेरच्यांचं अतिक्रमण होतंय. पूर्वी आपण Dhondipura चं अतिक्रमण काढलं होतं. हे काही गोष्टी फिजिकल अतिक्रमणाच्या असतात, मेंटल अतिक्रमण होतंय आणि ते मेंटल अतिक्रमण काढण्याची जबाबदारी ही मी माझ्यावर घेतली. तुमच्या सगळ्याची साथ आहे का नाही त्याला? जे अतिक्रमण पाडळशिंगी टोलच्या अलीकडे आलंय, टोलच्या पलीकडे ढकलायचं का नाही आपल्याला? आणि हे काय तुमच्या चांगल्यासाठी आलेलं नाहीत. मी जसं इथं बसून 100 कामन 100 गल्ल्या सांगू शकतो, कोणता नेता सांगू शकणार नाही, कुठल्या पक्षाचा सांगू शकणार नाही, माझ्या घरातलंही कुणी सांगू शकणार नाही, एवढी गॅरंटी मी तुम्हाला आज या ठिकाणी देतो. त्यामुळे आम्हाला रोज आम्ही जातो, रोज सुखादुःखात आहे तुमच्या प्रत्येक गल्लीत नाली चोकअप होती, नगरपालिकेचं काम हे रोज चालतं दिवस रात्र. इकडं नालीचं चोकअप काढलंय, तिथं आज लाईटच नाही आली, पाणी लेट झालंय, आज या भागात हे झालं, त्याची मौत झाली, याचं लग्न आहे, हे कायम सातत्याने लोकसंपर्कात राहिलं तर 30 आणि 35 वर्ष लोक निवडून देतात. त्याच्यात 7-7 निवडणुका होतात. 7-7 निवडणुकात जर लोकांनी निवडून दिले तर काही ना काही काम आम्ही केल्यामुळे दिलंय. आणि मला सांगायचं जे विचारतात 35 वर्षात काय झालं, तर लोकांचे आशीर्वाद आम्ही घेतलेत, कामाच्या माध्यमातून विश्वास जिंकलाय, त्यामुळं आज या ठिकाणी आपण आहोत. आणि ह्या सगळ्या गोष्टीला बगल देऊन काहीतरी वेगळं सूत्र इथं जमवण्याचं, कुणाचं तरी बाहेरचं लोन या बीडकरांवर टाकण्याचं हा घाट हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होत होता. आणि त्यामुळेच आम्ही बलाढ्य नेतृत्व, एक सरळ मार्गाने चालणारं नेतृत्व जे आदरणीय पंकजाताईंचं ते स्वीकारले आणि येणाऱ्या काळात ताईंच्या माध्यमातून ज्या खऱ्या अर्थानं बीडच्या पालक आहेत त्यांच्या माध्यमातून विकास साधू, हे वचन मी आज आपल्या सगळ्यांसमोर देतो. आणि येणाऱ्या 2 तारखेला कमळ आपलं चिन्ह आहे, तुमचं माझं सगळ्याचंच आवडतं चिन्ह आहे. 3च्या 3 कमळ अध्यक्ष पदाचं आणि खाली सुद्धा नगरसेवक पदाचे कमळ या चिन्हावर आपण मतदान रूपी आशीर्वाद द्या. आणि बीड नगरपालिकेच्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे सभागृहात कमळ फुललेला आपल्याला 3 तारखेला दिसेल, हा आशावाद आणि विश्वास मी व्यक्त करतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद.